Hi guys, welcome back to my channel.
नमस्कार मंडळी, सो व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आज आम्ही जाणार आहे गगनगिरी महाराजांच्या मठात, जे आहे खोपोलीला. आणि हा या व्हिडिओमध्ये आपण गगनगिरी महाराजांच्या मठासंदर्भात थोडी माहिती जाणून घेणार आहे. तो सर्वात आधी आम्ही जात होतो गाडीने, त्यामुळे आम्हाला अडीच तास लागले. आणि जर तुम्ही ट्रेनने येणार असाल तर तुम्हाला तीन ते साडेतीन तास लागतील. खोपोली स्टेशनला पोहोचल्यानंतर तुम्हाला स्टेशनच्या बाहेरच रिक्षा मिळेल आणि खोपोली स्टेशनच्या एक किलोमीटरच्या अंतरावर गगनगिरी महाराजांचं मठ आहे. आणि हे मठ सकाळी आठ ते संध्याकाळी आठपर्यंत चालू असतं आणि तुम्ही तिथे दुपारी एक वाजता महाप्रसादाचा लाभ घेऊ शकता. या मठात अनेक धार्मिक विधी साजरे केले जातात, जसं की गुरुपौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा आणि दत्तजयंती उत्सव मोठ्या उत्साहात पार पडतो.
सो आता आम्ही आलेलो गगनगिरी महाराजांच्या मठात आणि व्हिडिओ रेकॉर्ड नाही केला कारण तिथे अलाउड नव्हतं आणि छोट्या छोट्या क्लिप्स घेतल्यात. सो त्या पुढे व्हिडिओमध्ये बघा तुम्ही. बाय.
तर मंडळी, आपण पोहोचलो आहे गगनगिरी महाराजांच्या मठात आणि हे आहे त्यांचं मेन एंट्रन्स आणि मठाला लागूनच ही आहे पाताळगंगा नदी. सो चला तर मग आपण आतमध्ये जाऊया. स्वामी गगनगिरी महाराज हे भारतातील आधुनिक योगी व संत होते. गगनगिरी महाराजांचं मूळ नाव हे श्रीपाद गणपतराव पाटणकर असे होते. महाराजांचा जन्म सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात असलेल्या मनदुरे या गावात तीस नोव्हेंबर एकोणीसशे सहा मध्ये झाला. महाराजांच्या वडिलांचे नाव गणपतराव व आईचे नाव विठाबाई असे होते. लहानपणीपासूनच महाराजांना ईश्वर प्राप्तीची ओढ होती आणि सुरुवातीपासूनच ते नाथ संप्रदायाच्या संपर्कात आले होते. मठाच्या आतमध्येच आहे भक्त निवास आणि पर पर्सन पाचशे रुपये चार्जेस आहे. मठाच्या आतमध्येच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम उपलब्ध होतील, जसं की प्रथमोपचार आणि आयुर्वेदिक मसाज सेंटर. गगनगिरी महाराज हे एक सक्रिय पर्यावरणवादी द्रष्टा होते. त्यांनी पर्यावरणाचे संवर्धन आणि संरक्षण याबद्दल प्रचार केलेला आणि जागरूकता पसरवली. तिकडून पुढे जाताच काही अंतरावर आहे गोशाला आणि हे आहेत तिकडचे काही नियम. गोशालाच्या पुढे काही अंतरावर प्रति केदारनाथजींचं मंदिर आहे, तिथे तुम्ही दर्शन नक्की करा. आता आपण जाणार आहे गुहा दर्शन करायला आणि इथे जाण्याचा टायमिंग आहे सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत. गुफापर्यंत पोहोचायला आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं वेळ लागतो. गुहा ही परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांचे तपोस्थान आहे, तरी आपण तिथे शांतता ठेवावी. ते अनेक वृक्षारोपण मोहिमांमध्ये सक्रिय होते आणि त्यांनी जैवविविधतेच्या संवर्धनाला प्रोत्साहन देत होते. गुफेच्या वरून छान असा हा मठाचा नजारा दिसतो आणि गुफेच्या वरून असा एक धबधबा वाहत असतो आणि याच गुफामध्ये स्वामी गगनगिरी महाराज तपस्या करायचे.
गुफामधून बाहेर आल्यानंतर आपल्याला खोपोली शहराचा सुंदर असा नजारा दिसतो आणि वरती भक्तांसाठी पाणी प्यायला सुद्धा मडकी ठेवलेली आहे. मठाच्या बाहेरच तुम्हाला खाद्यपदार्थांचे स्टॉल दिसतील. आणि आम्ही तिथून गेलो पळसदरी श्री स्वामी समर्थांच्या मठात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.